नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या या राज्यात म्हणजे महाराष्ट्रात आधी लोकसभा आणि त्या लागोपाठ विधानसभा निवडणुका अगदी नजीकच्या काळात तोंडावर आल्या आहेत, येणार आहेत, लागणार आहेत. हे तुम्हा मतदारांना सांगणं म्हणजे एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री कार्यालयात सचिन जोशी यांचं अवास्तव अवाजवी महत्त्व वाढवून स्वतःचा उद्धव ठाकरे संजय राऊत पद्धतीनं हा असा प्रकार घडवून आणला आहे, हे श्रीकांत शिंदे यांच्या कानात ओरडून सांगण्यासारखं. निवडणुका मग त्या कुठल्याही असो, मी फार महत्त्वाचं राज्यातल्या या निवडणुकांबाबतीत सांगणार आहे. सर्व्हे करणाऱ्या अनेकांशी या दिवसात माझं बोलणं झालं आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितींवरून किंवा ते ज्या पद्धतीची माहिती जमा करत आहेत त्यावरून मी तुम्हाला काही महत्त्वाचं सांगणार आहे. एक अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही कोणाला मतदान करावं हा तुमचा प्रश्न आहे, परंतु ज्या हिंदुत्वामुळेच जगभर हिंदुस्थानाचा डंका वाजतो आहे ते हिंदुत्व यापुढे राज्यातल्या समस्त मराठी अमराठी थोडक्यात हिंदूंनी महत्त्वाचं मानायलाच हवं. कारण हिंदुत्व हा अजेंडा समोर ठेवून जर मतदान केलं तर आपलं महत्त्व आणखी आणखी वाढेल. जर धर्मांचा भेदभाव न करता हिंदू सोडून विशेषतः मुस्लिम किंवा ख्रिश्चनांना जर तुम्ही डोक्यावर बसवून घेत असाल तर काँग्रेसनं ज्या पद्धतीनं आपल्या या देशाचं नुकसान केलं किंवा महाराष्ट्राचं देखील नुकसान ज्यातून घडलं तेच परिणाम पुढे आपल्याला भोगायला लागणार आहेत. म्हणून हिंदुत्व हा मुद्दा महत्त्वाचा आणि त्यातूनच आपली प्रगती साधणार आहे. येत्या निवडणुकांमध्ये तुम्ही मतदान आघाडीला करायचं की युतीला, महायुतीला, हा तुमचा प्रश्न. परंतु ज्यांचा प्रमुख अजेंडा हिंदुत्व आहे ती भूमिका लक्षात ठेवायलाच पाहिजे. अर्थातच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची पूर्वीची भूमिका ही नक्कीच हिंदुत्वाची किंवा मराठी माणसांच्या भल्यासाठी झटणारी अशी होती. पण बाळासाहेब गेले आणि उद्धव यांनी त्या हिंदुत्वाचे, त्या मराठी मुद्द्याचे पार बारा वाजवून ठेवले. सध्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण, त्यातून आंदोलनं आपापसातले, म्हणजे मराठी माणूसच आपापसामध्ये मराठा, अमराठा, ब्राह्मण, ब्राह्मणेतर असा द्वेष मनात साचवून एकमेकांशी लढतो आहे, भांडतो आहे, रस्त्यावर उतरला आहे, आंदोलनं सुरू आहेत आणि त्यातून मोठं नुकसान कदाचित सत्तेतल्या महायुतीला होण्याची दाट शक्यता आहे. कारण तेलंगणा पद्धतीनं शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज्यातली काँग्रेस यांना का कोण जाणे मोठी सहानुभूती विशेषतः ग्रामीण भागातून आणि शहरातूनही राज्याच्या कानाकोपऱ्यात या महाआघाडीला मोठी सहानुभूती मिळते आहे आणि महायुतीविरोधात, विशेषतः भाजपा विरोधामध्ये वातावरण निर्मिती करण्यात किंवा त्यांच्याविषयी भडकवण्यामध्ये काही छुप्या तर काही उघड विरोधकांना मोठं यश मिळत आहे. त्या दृष्टीनं विशेषतः भारतीय जनता पक्षानं, त्यांच्या नेत्यांनी आणि अर्थातच महायुतीच्या समस्त नेत्यांनी, सत्तेतल्या मंत्र्यांनी डोळ्यात तेल घालून या साऱ्या प्रकारावर करडी नजर ठेवत आपलं मतदान घसरणार नाही किंवा आपलं त्यातून विशेषतः लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या परिणामांवर, निकालांच्या परिणामांवर नेमकं नुकसान होणार नाही याची मोठी काळजी घेणं, काळजी करणं अत्यंत गरजेचं आहे.
कालपर्यंत बाळासाहेब आंबेडकर हे महायुतीच्या बाजूनं झुकतील या पद्धतीची वातावरण निर्मिती केल्या जात होती आणि आजच्या तारखेला हेच बाळासाहेब कदाचित महाआघाडीमध्ये कोणत्याही क्षणी आपली वंचित आघाडी कोणत्याही क्षणी त्या महाआघाडीमध्ये सामील करून मोकळे होतील, त्यांच्याशी आघाडी करून मोकळे होतील अशी दाट शक्यता निर्माण झालेली आहे. थोडक्यात काय, तर महायुतीनं इतरांवर विश्वास न ठेवता हिंदुत्व या भूमिकेवर ठाम राहत आपलं मतदान दुसरीकडे वळणार नाही, आपल्याविषयीची सहानुभूती किंवा असलेला आदर घसरणार नाही याची मोठी काळजी घेतली पाहिजे. कारण त्या पद्धतीचं फारसं पोषक नसलेलं, म्हणजे महायुतीला पोषक नसलेलं वातावरण या दिवसात निर्माण झालेलं आहे. त्यात झपाट्यानं बदल घडवून आणणं महायुतीच्या नेत्यांचं महत्त्वाचं काम आहे. अत्यंत अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पार पडलेल्या 4 राज्याच्या विधानसभा निकालांवर विशेषतः भारतीय जनता पक्षाचं, राज्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं किंवा महाआघाडीच्या महायुतीच्या नेत्यांचं फारसं लक्ष दिसत नाही. कारण महायुतीचे मंत्री हे केवळ स्वतःच्या मतदारसंघाचा विचार करत आहेत हे उघड उघड दिसत आहे. वास्तविक एखादा दुसरा मंत्री या आधीच्या मंत्रिमंडळामध्ये फार तर स्वतःच्या जिल्ह्याचा विचार करायचा, म्हणजे त्याचं जिल्हा सोडून इतरत्र दुर्लक्ष व्हायचं. पण बहुतेक मंत्री हे राज्याचे पालक या नात्यानं त्यांनी वावरायचं असतं आणि त्या दृष्टीने साऱ्याच मंत्र्यांनी उभा महाराष्ट्र माझा या पद्धतीनं काम करायचं असतं. स्वतःच्या पक्षाला, महायुतीला मजबूत करून मोकळं व्हायचं असतं. पण या मंत्रिमंडळातले बहुसंख्य मंत्री, जवळपास सारेच मंत्री आत्मकेंद्रित आहेत, केवळ स्वतःच्या मतदारसंघाचा ते विचार करत आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळाविषयी महायुतीच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची त्यानंतर आमदारांची, खासदारांची नाराजी आहे आणि ते आपली नाराजी इतरांकडे अगदी उघड उघड व्यक्त करत असतात, जे अजिबात योग्य नाही. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे का कोण जाणे महायुतीचं महिलांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महिला हे राजकीय गणित अगदी सुरुवातीपासून लोकांच्या कौतुकाचा विषय. मात्र या दिवसात किंवा या पंचवार्षिक योजनेमध्ये भारतीय जनता पक्षानं देखील आपल्या महिला नेत्यांकडे, महिला कार्यकर्त्यांकडे फारसं लक्ष दिलेलं दिसत नाही. त्यामुळे महिलांच्या नाराजीचा फटका येणाऱ्या निवडणुकांमधून महायुतीला, भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. मध्य प्रदेशात शिवराज चौहान यांनी ज्या पद्धतीनं महिलांमध्ये एक मोठा भाऊ या नात्यानं आगळं वेगळं आदराचं, मोठ्या भावाचं, दादाचं स्थान निर्माण केलं, त्या पद्धतीनं विशेषतः देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी देखील कॉन्सन्ट्रेट होणं गरजेचं आहे. त्याशिवाय महिला आणि जो नवोदित तरुण मतदार असतो त्यांना महायुतीचं आकर्षण फारसं राहणार नाही असं मला वाटतं. चार राज्यातल्या ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या त्या निवडणुकांवर जर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की छत्तीसगडमध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला, पण भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसच्या टक्केवारीत, मतदानांच्या टक्केवारीमध्ये केवळ 4% फरक आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये तर भारतीय जनता पक्षाचा प्रचंड वरचष्मा होता किंवा अंतर्गत आपण नक्की जिंकून येणार याची भारतीय जनता पक्षाला खात्री होती. तेथे देखील टक्केवारीत केवळ 8%चा फरक आहे आणि राजस्थानात तर तो केवळ 2% आहे. शिवाय तेलंगणामध्ये काँग्रेस 39%, BRS 37% आणि भारतीय जनता पक्ष केवळ 14%. या पद्धतीची टक्केवारी असल्यामुळे तेलंगणामधून लोकसभेला मोठं यश मिळेल हे या पद्धतीची अपेक्षा करणंच मूर्खपणाचं ठरेल. थोडक्यात काय, तर <coughs> काँग्रेसला ज्या पद्धतीनं या इतर चारही राज्यांमध्ये अंडर एस्टिमेट करणं चालणारं नाही, चालणारं नव्हतं, ती तशीच पुनरावृत्ती येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात आपल्या या राज्यामध्ये नक्की घडू शकते. विशेष म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या तीन बलाढ्य, चतुर, लबाड जातीची समीकरणं मांडणारे, त्यावर विजय मिळवण्यात वाकबगार असलेले या महाआघाडीकडे, महायुतीला अंडर एस्टिमेट करून चालणार नाही. जर भारतीय जनता पक्ष आणि महायुती गाफील राहिली तर त्याचा मोठा फटका येणाऱ्या निवडणुकीत नक्की बसू शकतो आणि नेमकं ते घडता कामा नये, कारण आपल्या या देशात हिंदुत्वाचा वर चष्मा ही काळाची गरज आहे आणि त्यातूनच आपण जगभर गाजणार आहोत, आपलं नाव मोठं होणार आहे. बघूया नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.